हॅलो नमस्कार मित्रांनो, मी vishalramphale आणि स्वागत आहे तुमचं माझ्या vishalramphale ऐंशी पंचावन्न या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा विषय असा आहे की हे चॅनल मी आता नवीन नवीन चा चालू केलेलं आहे आणि ह्या चॅनलवर मी ब्लॉगिंग करणार आहे. ह्या- तर मला ह्या चॅनलवर ब्लॉगिंग करायची आहे, तर त्यासाठी मला तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. कारण मी आतापर्यंत तीन ते चार चॅनल चालू केलेले आणि त्या तीन चार चॅनलमध्ये आतापर्यंत मला तुमचा काहीही रिस रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे. तर मित्रांनो, म मला तुमच्याकडे विनंती आहे की मित्रांनो, मला प्लीज ह्या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर मी आजपासून, आज तारीख आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर ह्या रोजीपासून मी हे चॅनल चालू केलेलं आहे. आणि मित्रांनो, मी ह्या चॅनलवर ब्लॉगिंग करणार आहे. आणि मित्रांनो, एवढंच नव्हे तर मी ह्या चॅनलवरून माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी ज्या लोकांना गरज आहे, मदत मदतीची गरज आहे, त्या लोकांची मी मदतसुद्धा करणार आहे. जर तुम्ही मला ह्या चॅनलला माझ माझ्या या चॅ ह्या चॅनलला जर तुम्ही सपोर्ट करणार असाल तर मी खूप गरजवंत गरजू लोकांना मी मदत करणार आहे. ह्या चॅनलपासून जर मला समोर फायदा जर झाला झाला तर, आणि समजा अन्यथा मला नुकसान झालं तर मी मी सोशल मीडिया म्हणजे माझ्या डोक्यातून काढूनच टाकणार मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो, प्लीज मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. ह्या जर माझ्या ह्या ब्लॉगला खूप चांगल्या प्रकारे जर रिस्पॉन्स भेटला तर मित्रांनो, मी समोर ब्लॉग घेऊन येईल. आणि अन्यथा या ह्या व्हिडिओला माझ्या जर समजा काहीच रिस रिस्पॉन्स भेटला नाही तर मग मी हा शेवटचाच व्हिडिओ पहिला पहिला पण आणि शेवटचा पण हाच व्हिडिओ समजून घ्या माझा, आणि ही हे चॅनल मी बंद बंद करून टाका. तर त्यासाठी मला प्लीज सपोर्ट पाहिजे मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओला जर तुम्ही चांगला सपोर्ट केला तर मी समोरचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल आणि असा असा व्हिडिओ घेऊन येईल की ज्या ज्यामध्ये तुमचं मन रमन मन रमन आणि तुम्हाला पाहायला पण चांगला वाटेल, असं काहीतरी चांगला व्हिडिओ घेऊन येणार आहे मी. तर मित्रांनो बाय. आता व्हिडिओ खूप मोठा मोठा होतो आहे, बोलायला खूप काही आहे पण नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो आहे त्यामुळे मी नाही बोलू शकत. तर मित्रांनो, इथेच थांबतो. Bye bye.